श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? तर निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ असा आहे की आपण देवपूजा रोज करतो. देवपूजा करतो म्हणजे आपलं असं म्हणणं असतं की चाल बाबा पटपट पटपट देवपूजा झाली पाहिजे आणि काहीच नाही तर निदान पाण्यातून तरी देव काढून आपल्याला देव ठेवले पाहिजेत. देवपूजा कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपण म्हणतो, बाबा मला वेळ नाही बाळा, तू देवपूजा कर, पटकन काय कर, पाण्यामधून देव काढ, वरती ठेव, असं आपण बोलतो. पण नाही, हे कळत न कळत आपल्याकडनं चुका होतात आणि जे दोष आपल्याला लागतात त्या दोषांची फळं इतकी मोठ्या प्रमाणात असतात की आपण सांगू शकत नाही. म्हणून देवपूजा कशी करायची आणि देवपूजा केलेलं पाण्याचं काय करायचं हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपल्याला कळत न कळत कोणते कशा प्रकारे दोष लागतात, तर हे दोष लागू नये म्हणून काय करायचं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात प्रथम ज्यावेळेस आपण देवपूजा करतो, आपणा सर्वांना माहिती आहे आपले आपण सर्वच वर्किंग आहोत, त्याच्यामुळं आपली खूप धावपळ होते. पण किती जरी धावपळ जरी झाली तरीही आपण देवांना जर वेळ दिला तरच देव आपल्याला वेळ देतील, हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून देवपूजा करताना व्यवस्थित करायचं आहे. पहा, ज्यांचे देव खाली आहेत म्हणजे जमिनीवर आहेत किंवा जमिनीवरतीच त्यांचं देवघर आहे, त्यांनी देवपूजा करताना सर्वात प्रथम काय करायचं आहे, सर्वात प्रथम सांगते, देवपूजा करताना तुम्ही बसायला आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसूनच तुम्हाला देवपूजा करायची आहे. ज्यांचं देवघर उंचावरती आहे, माझंही देवघर उंचावरती आहे, तुम्ही पाहिलेलं आहे. ज्यांचं देवघर उंचावरती आहे त्यांनी किमान देवपूजा करताना खाली एखाद्या पायाखाली आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती उभं राहून आपल्याला देवपूजा करायची आहे. आजकाल एक फॅड आले का कुठं थंडी वाजते, कशासाठी आसन लागते, आपण तशीच देवपूजा केली तरी चालेल. नाही, आपण खाली उभं राहून जर देवपूजा जर केली किंवा खाली बसून जर देवपूजा केली तर त्याचे दोष आपल्याला कळत न कळत लागतात. म्हणून आपल्याला देवपूजा करताना सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर पायाखाली आपल्याला आसन घ्यायचं आहे. त्यानंतरनं देवांना आंघोळ घालण्यापूर्वी आपल्याला प्रथम दिवा जो आहे तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्याच्या नंतर तो डायरेक्टली जमिनीवरती ठेवायचा नाही. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं तांदूळ घ्यायचं, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर त्या त्यामध्ये दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा आणि एका साईडला ठेवून द्यायचा. आणि त्यानंतरनं तुम्हाला देवांना आंघोळ घालायला घ्यायची आहे. कारण याचा अर्थ असा होतो की आपण अग्नीच्या सानिध्यात आपण देवांना आंघोळ घालीत आहोत, तर म्हणून आपल्याला प्रथम जो दिवा आहे हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर त्यानंतरनं आसनाचं सांगितलं. त्यानंतरनं देवांना आंघोळ घात आपल्याला आपण काय करतो, देवांना आंघोळ घालताना एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या कटोरीत किंवा जे तुमचं आंघोळ घालण्याचं पान वाडगं वगैरे असेल तर त्यामध्ये डायरेक्ट पाणी घेतो, सगळे देव घेतो आणि त्या पाण्यामध्ये ठेवतो, वरती काढतो. काही काही तर पुसत पण नाहीत वस्त्राने, डायरेक्ट त्यांचे जिथं स्थान आहे तिथं नेऊन ठेवतात. असं करतो. नाही, असं करायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, प्रथम आपल्या घरामध्ये बहुतेक लोकांच्या घरामध्ये पहा गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. उजव्या हातावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आणि एका हातामध्ये तुम्हाला चमच्याने जरी तुम्हाला पाणी घालणं शक्य असेल तर चमच्याने तुम्हाला मूर्तीवरती पाणी टाकायचं आहे किंवा छोटंसं ग्लास घेऊन हळूहळू आपल्याला गण गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पाणी टाकायचं आहे. जर हातात घेऊन तुम्हाला शक्य नसेल तर जे तुम्ही पाणी पाण्याचं वाडगं किंवा पा पाण्याचं ताट किंवा ताम्हण वगैरे घेतलं असेल तर त्या ताम्हणामध्ये तुम्हाला एक छोटीशी प्लेट किंवा वाटी पालथी घालायची आहे आणि त्या वाटीवरती तुम्हाला ह्या मूर्ती ठेवायच्या आहे आणि नंतर ना चमच्याने तुम्हाला त्या मूर्तींवरती किंवा टाकांवरती तुम्हाला पाणी घालायचं आहे. हे पाणी घालून झाल्या घाल घालून झाल्याच्या नंतर ना ती मूर्ती व्यवस्थित अशी कापडाने वस्त्राने स्वच्छ पुसून घ्यायची आणि नंतर ना त्यांच्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायची. सुरुवात ही गणपती बाप्पांपासून करायची. पुन्हा सांगते, सुरुवात ही गणपती बाप्पांपासून करायची. गणपती बाप्पांपासून सुरुवात केल्याच्या नंतर एक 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 देव तुम्हाला जर मूर्त्या सगळ्या घ्यायच्या. मूर्त्या झाल्या की जे टाकाचे तुमचे दे देव आहे ते टाकाचे देव घ्यायचे. टाकाचे देव अगदी हातावरती घेऊन डाव्या हातावरती घ्यायचं आणि उजव्या हाताने पाणी घालायचं. बोटाने व्यवस्थित असे चोळायचे, कारण आपण अष्टगंध वगैरे त्यांना लावलेला असतो किंवा गंधगोळी लावलेली असते, ती फक्त पाणी ओतून निघत नाही, म्हणून बोटांनी व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि नंतरनं पुन्हा पाणी ओतून व्यवस्थित वस्त्राने पुसून नंतरनं तुम्हाला त्यांच्या जागी ठेवून द्यायचं आहे. पहा, खूप महत्त्वाचं आहे. आपण एकत्र पहा, आपण तरी स्वतः एकत्र घरामध्ये सर्वजण आंघोळ करतो का नाही, तसंच आपल्याला देवांनाही एकत्रित आंघोळ घालायचे नाही, कारण त्याचेही दोष कळत न कळत आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लागतात. म्हणून आपल्याला देवपूजा करताना देवांना आंघोळ घालतानाही व्यवस्थित प्रकारे घालायची आहे, कोणतीही चूक घडून द्यायची नाही. त्यानंतर देवांना आंघोळ घातल्याच्या नंतर जे पाणी असते हे पाणी आपण काय करतो, तुळशी मातेच्या कुंडीमध्ये किंवा जिथे तुळशी मातेचं रोप आहे, झाड आहे तिथे नेऊन घालतो. तर असं करायचं नाही. पहा, तुळशी मातेचं वेगळं असं पावित्र्य आहे, ती एक देवी आहे आणि या सर्व देवतांच्या आंघोळीचं पाणी आपण देवीला घालणं हे योग्य नाही. म्हणून आपलं आपण काय करायचं आहे, जे पाणी आहे हे आपल्याला तर पायंदळी तर आपण ओतू नाही शकत की बाबा आपली देवपूजा झाली मग ओतून दिलं मग तिथून लोकं गेले, नाही, असं नाही करायचं. किंवा आपल्या सिंगमध्येही आपल्याला ओतून द्यायचं नाही. तर हे जे पाणी आहे हे तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही खाली उतरून जायचं आहे. जे तुमचं गार्डन वगैरे असेल तर तिथं जी झाडं असेल त्या झाडांना तुम्हाला ते पाणी घालायचं आहे. किंवा जर तुमच्या घरामध्ये कुंड्या असतील तर तुळशीचं रोप सोडून इतर झाडांना तुम्ही थोडं थोडं करून पाणी घातलं तरीही चालेल. जर तुम्ही म्हणजे तुमचं रोहस वगैरे असेल, तुमच्या इथं जर जागाच नाही बाबा, म्हणजे झाडच नाही आहे, मग काय करायचं हे पाणी, तर तुम्ही जिथं कोणीही जाणार नाही, जिथं पाय पडणार नाही किंवा आजूबाजूला कुठं एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाला नेऊन जरी घातलं तरीही चालेल. फक्त पाय पडू नये, कारण पा आपले जर पाय जर त्याच्यावरती जर पडले तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागतात, म्हणून आपल्याला त्यावरती पाय पडून द्यायचा नाही. तर हे झालं. त्यानंतर ना सांगते पहा, देवपूजेला ज्यावेळेस आपण पाणी घेतो, पाणी जे आहे हे पारूचं पाणी घ्यायचं नाही. आता पारूचं पाणी तुम्ही म्हणलं तर मग कसं ताई, तर पहा काही ठिकाणी काय होतं, काही ठिकाणी रोज पाणी येतं आपल्याला माहिती आहे, पण काही लोकांना सवय असते आंघोळीच्या आधीच देवाचा जो कलश आहे किंवा देवाचं जे तांब्या वगैरे आहे त्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, देवघराच्या समोर नेऊन ठेवायचं, आंघोळ झाली का लगेच देवपूजा करायची, असं नाही. आपली आंघोळ झाल्याच्या नंतर ना नळ चालू करायचा, नळाचं पाणी तांब्या वगैरे भरून मग देवपूजेला जायचं. आणि काही ठिकाणी कसं असतं ताई, आमच्याकडे आठ दिवस पाणीच येत नाही, पंधरा दिवस पाणी येत नाही, तीन तीन चार चार दिवसांनी पाणी येतं, मग आम्ही कसं करायचं? तर तुम्ही काय करायचं, जे देवांसाठी पाणी असतं ते पाणी वेगळंच एखादी कल कळशी म्हणा किंवा एखादा मोठा तांब्या वगैरे असेल किंवा देवांसाठी एक भांडा हंडा वगैरे म्हणा, तो वेगळाच ठेवायचा, वेगळ्या ठिकाणी ठेवायचा, जिथे पारुशा पाण्याने म्हणजे आपण झोपेतून उठल्या उठल्या आपला त्याला हात लागणार नाही, ते देवाचं पाणी वेगळंच ठेवायचं. ते पाणी तुम्हाला काय करायचं आहे, ते पाणी वेगळं ठेवायचं. आंघोळ झाल्यानंतर त्याच हंड्यातनं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. मग ते किती दिवसाचं असेल तरीही चालेल, फक्त त्यांचं देवांचं पाणी वेगळं ठेवायचं, कारण ह्या पाण्याला खूप महत्त्व आहे. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण तुळजापूरच्या आईला जातो किंवा कोणत्याही देवीला जातो तर तिथे आपल्याला जे तीर्थ दिलं जातं ते तीर्थ म्हणजे काय असतं, हेच असतं तीर्थ. ज्यावेळेस देवीला किंवा कोणत्याही देव देवांना आंघोळ घातली जाते तर त्याचं जे पाणी असतं हे पाणी आपल्याला तीर्थ म्हणून दिलं जातं आणि या तीर्थामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते, म्हणून आपल्याला ते जे पाणी आहे या याला आंघोळ न करता स्पर्श करायचा नाही. मग ते पाणी तुम्ही बाजूला ठेवा आणि नंतर आंघोळ झाल्याच्यानंतर ना त्या हांड्यातनं वगैरे घेऊन तुम्ही ते देवपूजेला वापरू शकता. खूप महत्त्वाचं आहे पहा. यामुळे मुळेही जर आपण पारुशाने जर कलश भरून ठेवला आणि त्याने जर आंघोळ घातली तर याचीही आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागतात. आता त्यानंतर ना सांगते पहा, आता जो आपण देवांना दिवा लावतो तो दिवा कुठे ठेवायचा यालाही खूप महत्त्व आहे. पहा, जर तुम्ही जर तुम्ही जर फक्त तेलाचा जर दिवा लावत असाल तर तेलाचा दिवा हा तुम्हाला देवांच्या डाव्या साईडला, म्हणजे देवांचं तोंड कुठं आहे, देवांच्या बरोबर डाव्या हाताच्या साईडला तुम्हाला तेलाचा जो दिवा आहे तो ठेवायचा. देवांच्या डाव्या साईडला हो देवां देवांच्या डाव्या साईडला तुम्हाला तेलाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला देवांच्या डाव्या साईडला आणि आपला जो उजवा हात आहे आपल्या उजव्या साईडला तो दिवा तेलाचा आपल्याला ठेवायचा आहे. आणि तुपाचा दिवा जो आहे, तुपाचा दिवा हा आप आपल्याला देवांच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे. पुन्हा सांगते, तेलाचा जो दिवा आहे हा तेलाचा दिवा देवांच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला, म्हणजे आपण असं उभं आहे तर देवांचं तोंड साहजिक आपल्याकडे असणार, आपल्याकडे असणार म्हणजे हा आपला उजवा हात आहे. आता तुम्हाला उलटा दिसेल कदाचित, हा माझा उजवा हात आहे, तर माझ्या उजव्या हाताला आणि देवांच्या डाव्या साईडला तेलाचा दिवा येणार आणि देवांच्या डाव्या साईडला आणि माझ्या सॉरी देवांच्या उजव्या हाताला आणि माझ्या डाव्या हाताला तुपाचा दिवा असणार आहे. हे व्यवस्थित ऐका, उलटं सांगितलेलं नाही, व्यवस्थित सांगितलेलं, व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित हे करा. अशा प्रकारे तुम्ही दिवा तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमचं देवघर छोटं आहे मग कसं, काही हरकत नाही. तुम्ही देवघराच्या खाली एखादी प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ वगैरे टाकून तो दिवा एका प्लेटमध्ये जरी ठेवला तरीही चालतो. देवघरातच दिवा लावावा असं काहीही नाही. तर हे झालं. त्यानंतर ना पहा, जी फुलं असतात, जे आपण देवपूजेला फुलं वगैरे वापरतो, तर ह्या फुलांचं काय करायचं, तर ही जी फुलं आहेत ही आपल्याला रोज बदलायचीच आहे. आणि फुलं बदलल्याच्या नंतर ना आपल्याला ती फुलं इतरत्र टाकून द्यायची नाही, तर ती फुलं एखादं झाड वगैरे असेल तर त्या झाडाच्या खाली नेऊन आपल्याला गाडून जरी टाकली तर त्या झाडांना खत भेटतं त्या फुलांपासून. अशा प्रकारे टाकायचे आहेत, कारण त्या फुलांमध्ये खूप पावित्र्य असतं, म्हणून प फुलं आपल्याला पायंदळी वगैरे कुठं पडतील अशा ठिकाणी टाकायचे नाहीत. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण देवांना फुलं वाहतो, ही फुलं डायरेक्ट हातामध्ये घेऊन देवांना व्हायचे नाही, तर एका प्लेटमध्ये घ्यायची आणि सॉरी आणि नंतर ना एक एक फुल असं व्हायचं आहे. फुलं वास घेतलेली किंवा चुरगळलेली, तुटलेली किंवा डायरेक्ट जमिनीवरती नाही का आपण म्हणतो आपल्या हातात घेऊन ती जमिनीवरती पडलेली, ही फुलंसुद्धा देवांना व्हायची नाही. डायरेक्ट झाडावरून खाली जमिनीवर पडलेली ती घरी आणायची, व्यवस्थित पाणी वगैरे शिंपडायचं, नंतर ना देवांना वाहिली तरी चालतात. पण आपल्या हातातून खाली पडली तर पुन्हा आपण ते हातात घेऊन देवांना डायरेक्ट व्हायची नाही. याचेही कळत न कळत खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दोष लागतात. त्यानंतर ना सांगते, पहा, ज्यावेळेस आपण हळदी कुंकू लावतो किंवा अष्टगंध वगैरे लावतो तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये ज्या देवीच्या मूर्ती आहेत किंवा जे देवीचे कलश आहेत त्यालाच फक्त हळदी कुंकू लावायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला किंवा आपल्या स्वामी आईला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे शिवलिंगालाही आपल्याला हळदी कुंकू व्हायचं नाही. खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागतात. पुन्हा सांगते, फक्त जे देवीचे टाक आहेत किंवा देवीच्या ज्या मूर्ती आहेत, देवीचा जो कलश आहे त्यालाच फक्त आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. जी शिवलिंग जे शिवलिंग आपल्या घरामध्ये आहे शिवलिंगाला आपल्याला भस्मच लावायचं आहे किंवा चंदन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही चंदन किंवा अष्टगंध लावू शकता, पण हळदी कुंकू वर्ज्य आहे, हळदी कुंकू लावायचं नाही, कारण ते आपल्याला म्हणजे सॉरी आणि जे स्वामी आईची जी मूर्ती आहे स्वामी आईच्या मूर्तीला आपल्याला चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे. खूप महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे ज्यांच्याकडे टाक असतील, ज्यांच्याकडे खंडोबा महाराजांचा टाक असेल किंवा इराचं टाक, आमच्या देवघरामध्ये इराचं टाक आहे किंवा भैरवनाथाचं टाक आहे, तर यांना सर्वांना तुम्ही चंदन किंवा अष्टगंध लावला किंवा गंधगोळी लावली तरीही चालेल. फक्त जे हे जे नियम आहेत हे व्यवस्थित ऐका. शिवलिंग त्याचप्रमाणे स्वामी आईच्या फोटोला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं नाही, खूप महत्त्वाचं आहे. यानेही खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये दोष लागतात आणि आपल्याला कळतही नाही नक्की काय चालले. मान्य आहे व्हिडिओ थोडा मोठा होत आहे पण मान्य करून घ्या, खूप महत्त्वाचे उपाय, खूप महत्त्वाची माहिती आहे म्हणून तरी पटपट सांगण्याचा प्रयत्न करते.
त्यानंतर ना सांगते, पहा, आपण धूप अगरबत्ती जी लावतो तर त्याची जी उदी खाली पडते किंवा जी काही ठिकाणी राख म्हटलं जातं किंवा जी उदी खाली पडते तर ह्या उदीचं काय करायचं. काही लोकांना एक सवय असते ती जी उदी आहे ती सुपलीमध्येच घेतात आणि ती कचऱ्यामध्ये टाकून देतात. नाही, ह्या उदीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही उदी तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवा. जर रोज तुम्ही कामानिमित्त जर बाहेर पडताय, तुमची मुलं किरकिर करताय तर त्यांना ती उदी रोज इथं कपाळाच्या मधोमध लावा. पहा काय बदल होतो, निश्चित कमेंट्समध्ये सांगा. मी नाही सांगणार, तुम्हीच मला सांगा काय बदल होतो. किंवा खूपच मोठ्या प्रमाणामध्ये ताई उदी होते मग काय करायचं, तर ती जी उदी आहे तर ती तुम्ही झाडांना जरी तुमच्या घातली, कुंडीतल्या वगैरे कोणत्याही झाडांना जरी टाकली तरीही त्याचं एक राख म्हणून किंवा खत म्हणून त्या झाडांना त्याचा उपयोग होतो. अशा प्रकारे हे तुम्ही करू शकता. किंवा ह्या उदीची जर तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर रांगोळी जरी काढली तरी वाईट शक्ती, निगेटिव्हिटी तुमच्या घरात कधीच प्रवेश करणार नाही. खूप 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 इम्पॉर्टंट आहे हे, निश्चित पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. ही उदी तुम्ही कचऱ्यामध्ये टाकून देऊ नका. त्यानंतर ना सांगते, जो आपण दिवा लावतो ते दिव्याचं तुम्ही तुम्हाला सांगितलं, जर आपण जमिनीवरती जर ठेवला दिवा तर तो डायरेक्टली म्हणजे काही खाली न घेता जर डायरेक्ट जमिनीवरती जर ठेवला तर तो दिवा जमिनीला आपण अर्पण केला असं होतं. त्याचं जे काही पावित्र्य असते हे जमिनीला आपण अर्पण केलं, धरणीमातेला आपण अर् अर्पण केलं असं होतं, देवांना ते अर्पण केलं असं होत नाही. म्हणून देवांना अर्पण करताना दिवा हा आपल्याला खाली ठेवायचा नाही, तर काहीतरी प्लेट वगैरे घेऊन तो ठेवायचा आहे. <clears throat> पहा, अतिशय साधी सोपी पण खूप महत्त्वाची माहिती थोडक्यात सांगितलेली आहे. तर निश्चित तुम्ही अवलंब करा, म्हणजे तुम्हाला कोणतेही दोष लागणार नाही. कळत न कळत ज्या काही तुमच्याकडे चुका झालेल्या असतील इथून पाठीमागे तर देवांची क्षमा मागा. तुमचं आई लेकरू आहे पदरामध्ये घे असं बोला, कान पकडून माफी मागा. देवा जे कोणते देव आहेत तुमचे, जे कोणते तुम्ही ज्या कोणत्या देवांना मानतात निश्चित ते तुम्हाला माफ करणारच आहेत, कारण आपण लेकरू आहोत त्यांचं आणि ते माफ करायलाच बसलेले आहेत आणि आपण मा आपण चुका करायला माफी मागायलाच बसलेला आहे. आपण चुकांचा पुतळा आहोत. चुका ह्या कळत न कळत होतात, पण त्या चुकांचा आपल्याला काय म्हणतात हे होणं पण गरजेचं असतं, स्मरण होणंही गरजेचं असतं. आपण विस्मरण करून चालत नाही. ते जर स्मरणात जर आलं की बाबा आपल्याकडनं ही चुकी झाली ना, आपण जर माफी जर मागितली तर स्वामी वगैरे नेहमीच माफ करतात. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.